CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
धर्माबाद जैन धर्म यांचे पर्युषण पर्व दशलक्षण महापर्व उत्साहात साजरी. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा जैन समाजतर्फे रोज जैन मंदिरात सकाळी 6 वाजेपासून नित्य भगवान अभिषेक, पूजा अर्चना, आरती व सायंकाळी 6 वाजेपासून भगवंतांची आरती, भजन पाठ, प्रवचन करण्यात येत होते व सौ सपना कासलीवाल, रजनी सोनी यांनी निरंकार 10 दिवस अन्न न पाणी उपवास केले व भगवान महावीर यांची पालखी व उपवास तपस्वी यांची रथ मिरवणूक काढण्यात आली. जैन मंदिरात सुनीलजी गोधा, राजेंद्र कासलीवाल, महेंद्र पांडे, संतोष पहाडे, विजयजी लुहाडे, प्रकाश सोनी, संतोष लुहाडे, संतोष सर, अनुप कासलीवाल, महावीर लुहाडे, चेतन सोनी व महिलांमध्ये प्रगती लुहाडे, रिंकू पहाडे, प्रियंका गोधा, निकिता कासलीवाल, चंचल पहाडे, ज्योती जैन, निर्मला परमार, अनिता लुहाडे, रत्ना लुहाडे हे सामूहिक पूजन करीत होते. सिटी इंडिया न्यूजसाठी महाराष्ट्र हेड अनंतोजी कालिदास.